इंदिरानगर परिसरातील सराफ नगर लेन नंबर 2 मध्ये वास्तव्यास असणाऱ्या विजय सहाणे यांनी पत्नी व 9 वर्षीय मुलीसह आत्महत्या केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विजय सहाणे, ज्ञानेश्वरी सहाणे आणि 9 वर्षीय अनन्या सहाणे हे वडील माणिक सहाणे व आई लीलाबाई सहाणे यांच्यासमवेत सराफनगर लेन नंबर 2 येथे प्रतिगंगा रो हाऊस नंबर 1 मध्ये वास्तव्यास होते. सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास आपली नात शाळेत जाण्यासाठी अजून खाली आली नाही म्हणून माणिक सहाणे यांनी त्यांना उठवण्यासाठी वर गेले. मात्र दरवाजा आतून बंद असल्यानं त्यांनी बराच वेळ दार ठोकून बघितले. काही उत्तर मिळत नसल्यानं त्यांच्या मनात शंकेची पाल चुकली आणि त्यांनी मदतीसाठी समोरच राहणाऱ्या ओळखीच्या लोकांना बोलवले. दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केल्यानंतर तो तुटत नसताना इथे रोज दूध वाटण्यासाठी येणाऱ्यांनी दरवाजा तोडत खोलीत प्रवेश केला. यावेळी मात्र विजय सहाणे वयवर्ष 36 सराफनगर, ज्ञानेश्वरी सहाणे वयवर्ष 33 आणि 9 वर्षीय अनन्या सहाणे यांनी आत्महत्या केल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांच्या तोंडून शब्दच निघेनासे झाले. घरात आरडाओरड सुरू झाल्यामुळे परिसरातील रहिवाशांनी तात्काळ घराकडे धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केले. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये याबाबत इंदिरानगर पोलिसांना सूचित केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. तिघांनी आत्महत्या का केली याचं कारण अद्याप अस्पष्ट असून इंदिरानगर पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करताय. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.